नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खाज, खुजली, गचकर्न, नायटा आणि फंगल इन्फेक्शन या सगळ्या त्वचा रोगांवर एकच उपाय. तर त्यासाठी तुम्हाला काही आणायची गरज लागणार नाही. तुम्हाला दिसत असेल की इथे माझ्या घरी खूप सारा कडुनिंबाचा पाला आम्ही आणलेला आहे. तर आजच्या या उपायाने तुमची कितीही जुनी खाज असू द्या, फंगल इन्फेक्शन असू द्या, पाच वर्ष चार वर्ष जुनं तेही पूर्णपणे निघून जाणार आहे आणि पुन्हा होण्याचे चान्सेस पण नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं कडुनिंबाचा पाला. तर या कडुनिंबाच्या पाल्याची आपल्याला जास्त कवडी पानंही नको आणि जास्त रट पानंही नको, तर मध्यम अशी आपल्याला पानं घ्यायची आहे. ती छान इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ओलसर पानं. तर त्या पानामध्ये आपल्याला टाकायची आहे त्रुट्टी, ज्याला आपण फिटकरी म्हणतो, त्रुट्टी म्हणतो, तर ते त्रुट्टी आपल्याला इथे टाकायची आहे. बघा, ही दोन रुपयाची त्रुट्टी तुमच्या फंगल इन्फेक्शनला कायमचं ब-, बसवणार आहे, कायमचा त्रास तुमचा बंद होणार आहे. तर ते सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे आणि सर्व बघा मिक्सरला असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर म्हणजे कडुनिंबाच्या पाल्याने पूर्ण भांडभर झालं होतं ते, तर मी पुन्हा त्यामध्ये पाला टाकून पुन्हा मिक्सरला ते फिरवून घेत आहे. तर तुमच्याकडे बारीक करायचं जे साधन असेल, खलबत्त्यात बारीक केलं तरी चालते, खलबत्ता असेल, पाटा असेल तर त्यावरही तुम्ही असं बारीक करून घ्या. आणि आता हे बारीक केलेली पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये एका कपड्याने वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. एक कॉटनचा असा मी इथे कपडा घेतलेला आहे आणि त्याने ही पूर्ण जे पेस्ट आहे कडुनिंबाच्या पाल्याची तर ते मी गाळून घेणार आहे. तर हे बनवलं होतं मी आठ दिवसासाठी. तर कडुनिंबाचा पाला आणि त्रुट्टी कमी जास्त प्रमाण झालं तरी काही हरकत नाही, आयुर्वेदिक इलाज आहे, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. एकदा नक्की करून बघा. आणि तुमची कुठलीही जुनी खाज असो, फंगल इन्फेक्शन असतो, फंगल इन्फेक्शनमुळे बघा आपल्या त्वचेचा जो रंग आहे तो पूर्णपणे बदललेला असतो. तर मला जर फंगल इन्फेक्शन झालं तर त्या ठिकाणचं मांस पूर्ण काळसर होतं आणि जमा झाल्यासारखं होतं, तर ते सुद्धा यानं पूर्णपणे क्लिअर होणार आहे. तुमच्या एकाच वापरामुळे तुम्हाला याने खूप फरक जाणवणार आहे, तुमची खाज खूप कमी होणार आहे. तर हा नक्की घरगुती उपाय तुम्ही करून पहा. तर हे सगळं मी असं इथं गाळून घेतलेलं आहे आणि गाळून घेऊन तुम्ही एखाद्या काचाच्या बॉटलमध्ये तुम्ही हे आठ दिवसासाठी स्टोअर करू शकता. आणि आता हे लावायचं कसं, तर ज्या ठिकाणी तुम्हाला खाज आहे, खुजली आहे, गचकर्न झालेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे पूर्णपणे असं लावून घ्यायचं आहे. बघा कशी पेस्ट झाली आहे, मी तुम्हाला लावून दाखवते आहे. त्याप्रमाणे चोळत चोळत तुम्हाला पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे. आणि सकाळी जर तुम्ही लावत असाल तर तीन तास सोकू द्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या कामावर कुठल्याही जाऊ शकता, तुमचे ते कामं करू शकता. आणि रात्री रात्रभर हे लावून ठेवायचं, असं दोनही वेळेस हे लावून ठेवायचं.
आणि याचा दुसरा जो उपाय आहे तर याचेच दोन उपाय होणार आहे. त्यापैकी दुसरा उपाय जो आहे तुमचा चेहरासुद्धा येणं उजळ आणि क्लिअर होणार आहे, नितळ उजळपणा तुम्हाला येणार आहे याच्यामुळे. तर माझ्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग पडलेले आहे, तर त्या वांगाच्या डागासाठी सुद्धा मी ही त्रुटीचा वापर करत असते. त्रुटी आणि कडुनिंबाचा पाला तो तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा असा लावून पंधरा मिनटं ठेवायचा आहे. तर मी माझ्या चेहऱ्यावर हा पंधरा मिनटं इथे लावून ठेवलेला आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर मुरमाचे डाग असतील, काही काही जणांच्या चेहऱ्यावर इतके मुरमं असतात की त्यांना मुरमाच्या असा जखमा पडतात, तर त्या जखमासुद्धा याने भरून निघणार आहे. कडुनिंबाच्या पाल्यामध्ये रक्त शुद्ध करण्याचा गुण असतो आणि त्रुटीसुद्धा चेहऱ्याला खूप क्लीन करते, आपल्या स्किनसाठी खूप चांगली असते. तर त्रुटीमुळे सुद्धा तुम्हाला फायदाच होणार आहे. तर त्रुटीचा एक स्पेशल जो व्हिडिओ आहे तो मी बनवलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती चेक करू शकता. तर बघा आता पंधरा मिनटे मी इथे ठेवलेलं आहे. पंधरा मिनटानंतर हे पूर्ण सुकलेलं आहे आणि आता मी हे स्वच्छ साध्या पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही आंघोळी आधी लावत असाल तर फार छान आंघोळी आधीसुद्धा तुम्ही हे लावू शकता. आणि जर तुम्हाला हा उपाय खाज खुजलीसाठी करायचा असेल तर हा सकाळ संध्याकाळ दोन टाईम असा हा उपाय करायचा आहे. आणि चेहऱ्यासाठी लावत असाल तर आठवड्यातून एकदाच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता मी इथे चेहरा वगैरे धुतलेला आहे, तर पहिल्याच वापरामुळे तुम्हाला इतका फरक जाणवणार नाही, पण हळूहळूच्या वापरामुळे तुम्हाला याचा फरक जे दिसायला लागणार आहे. तर आजचा हा आयुर्वेदिक उपाय तुम्हाला कसा वाटला आणि असेच नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी डेली ब्लॉग तसेच हेअर केअर रुटीन आणि स्किन केअर रुटीन शेअर करत असते. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.